जय भीम, जय संविधान. माझं नाव सोनू पवार, ठाणे जिल्हा प्रवक्ता. अ, येणाऱ्या अ, नगर परिषद परिषदच्या निवडणुकासाठी आम्ही दोन सभा साहेबांच्या घेतलेल्या आहेत. आमचे सुप्रीमो बाळासाहेब आंबेडकर यांची एक सभा असणार आहे आणि आमचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांची एक सभा इथे आम्ही योजली आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही पूर्णपणे तयारी पण करत आहे की ही सभा ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी सभा दिसेल. बहुजन आघाडीची ताकद ह्याच्यामध्ये सगळ्यांना दिसून येईल. या बाळासाहेब आंबेडकर जेव्हा इकडे येतील, इथले जे प्रस्थापित नेते आहे त्यांना समजेल की वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ नगर परिषदेमध्ये किती ताकद ठेवते. आ- आगामी नगर परिषद निवडणुकामध्ये आम्ही सर्व जागा लढवत आहोत. नगर परिषदसाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे. याचं कारण एक आहे, आम्ही आमच्या जिल्हा कमिटीने इथल्या स्थानिक अ, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याशी बोलणी चालू होती, पण कुठले मुद्दे आम्हाला पटले नाही, कारण वंचितांची ताकद अंबरनाथ शहरामध्ये खूप जास्त आहे आणि ह्याच्यामध्ये ते खूप आम्हाला कमी लेखत आहे. ती गोष्ट आम्हाला पटत नाही. वंचिताच्या ताकदमुळे हे निवडून येऊ शकतात, आम्हाला त्यांच्या ताकदीची अशी सहज काही गरज नाही. आणि साहेबाच्या अनुस अं, आदेशानुसार बाळासाहेबांच्या की आम्ही कुठल्याही भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांबरोबर जात नाही. तर वंचितांची ताकद पूर्णपणे, वंचित बहुजन आघाडीची ताकद पूर्णपणे इथे खूप मोठी आहे. तर त्यासाठी आम्ही सगळ्या जागांवर आमचा उमेदवार देत आहे. नगर अध्यक्षासाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मुद्दे जे असणार आहे, पहिले ते एअर क्वालिटी इंडेक्स, जो इथला एअर क्वालिटी खूप खराब झालेला आहे प्रदूषणमुळे, तो एक आमचा महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे इथले जे आरोग्य सेवा, इकडे म्हणजे जे हॉस्पिटल्स वगैरे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल इथे असलं पाहिजे होतं, एवढा मोठी सिटी आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे, ते सुद्धा अवेलेबल नाही. आणि बरेचसे मुद्दे आहेत जे आम्हाला ह्याच्यावरती मांडणं आहे, जे आमच्या अं, पक्षाच्या अं, ह्याच्यावरती असेल. प्लस ह्याच्यामध्ये जी इथे घरेणाशाही चालू आहे अंबरनाथ शहरामध्ये, ही आम्हाला मोडून काढायची आहे. म्हणजे राजाचा पोरगाच राजा बनेल हे जरुरी नाही. तर हेच आम्हाला लोकांना सांगायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वंचितची ताकद इथल्या प्रस्थापित नेत्यांना दाखवून द्यायची आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्ही पन्नास टक्के जागेची मागणी केली होती, ते आम्हाला चार जागा देत आहे आणि तेवढं तरी आम्ही म्हणजे एवढे आम्ही कमी नाही. तर हे ब- म्हणजे कुठे ती नेगोशिएशन असे चालले ते आम्हाला पटले नाही, तर त्या कारणाने आम्ही महाविकास आघाडीसोबत जात नाही. नगराध्यक्षाचा प- उमेदवार आज संध्याकाळपर्यंत आम्ही डिक्लेअर करून टाकू.